मला अटक करण्याच्या संदर्भात आणि भाजपच्या नेत्यांना अटक करण्याच्या संदर्भात जे काही वक्तव्य केलेलं आहे ते पूर्णपणे सत्य आहे. याचा सगळा प्रयत्न झाला. त्यांनी तर एकच इन्सिडंट सांगितला, असे चार इन्सिडन्सेस आहेत की ज्याच्यामध्ये खोट्या केसेस करून मला कशी अटक करता येईल याचं षडयंत्र झालं. परंतु हे सगळे षडयंत्र त्यावेळी आम्ही त्याचा पर्दाफाश करू शकलो आणि त्याचे व्हिडिओ एव्हिडन्सेस देखील आम्ही सी बी आयला दिले. आजही आमच्या जो अनेक व्हिडिओ एव्हिडन्सेस त्याचे आहेत. एक गोष्ट निश्चितपणे सांगतो की महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये मी असेन, गिरीश महाजन असेल, प्रवीण दरेकर असेल, अनेक आमचे नेते आहेत की ज्या नेत्यांना अक्षरशः जेलमध्ये टाकण्याची सुपारी ही काही अधिकाऱ्यांना दिली होती, काही अधिकाऱ्यांनी घेतली होती, परंतु ते ते करू शकले नाहीत, कारण अनेक चांगले अधिकारी होते की ज्यांनी त्या त्यावेळी त्या त्या स्तरावर अशा प्रकारच्या खोट्या केसेस करायला नकार दिला.
Chavan Hero Vida V one electric scooter आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध. खास शुभारंभानिमित्त डेबिट व क्रेडिट कार्डवर एकोणचाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट, दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या बॅटरी, एकशे पासष्ट kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त अठरा पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर.